मंडळी नमस्कार, Kadak Baatमध्ये मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, लोकसभा निवडणुकीसाठी देशभरात आचारसंहिता आता लागू झाली, त्यामुळे लोकसभा निवडणुकीचं वेळापत्रक आता याबद्दल स्पष्टता आली. त्यामुळे खऱ्या अर्थानं लोकसभेचा हा रणसंग्राम सुरू झाला असं म्हणायला हरकत नाही. अशातच भारतीय जनता पक्षानं राज्यातल्या काही उमेदवारांची घोषणा केली, त्यामुळे अर्थातच महाविकास आघाडीकडूनही आपल्या उमेदवारांची घोषणा काही दिवसात होईल असं दिसतंय. मात्र महाविकास आघाडीतल्या पक्षांमधल्या इच्छुक उमेदवारांची संख्या पाहता पक्षांतर्गत वादविवाद चव्हाट्यावर यायला आता सुरुवात देखील झाली. संभाजीनगर लोकसभा निवडणुकीसाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि विधान परिषदेचे विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे हे नाराज असल्याच्या बातम्या येत आहेत. अर्थात आपण उद्धव ठाकरे यांच्याशी प्रामाणिक असून आपण कायम उद्धव ठाकरे यांची साथ देणार असल्याचं स्पष्टीकरण अंबादास दानवे यांनीही नुकतेच दिलं आहे. मात्र या सगळ्या प्रकरणामुळे पक्षांतर्गत वाद उफाळून आल्याचं वृत्त पसरलं आहे. छत्रपती संभाजीनगर लोकसभेला चार वेळा निवडून गेलेले माजी खासदार चंद्रकांत खैरे हे पाचव्यांदा लोकसभेच्या रिंगणात उतरण्याची शक्यता आहे. मात्र एक इच्छुक म्हणून आपल्यालाही संधी मिळायला हवी अशी इच्छा अंबादास दानवे यांनी व्यक्त केली आहे. पक्षाकडे इच्छा व्यक्त करायला काही हरकत नाही. आपण मागच्या दहा वर्षांपासून इच्छुक असून पक्ष देईल तो आदेश आजपर्यंत आपण पाळत आलोत, यापुढेही पाळू असं दानवे म्हणाले. यावरून एकच की दानवे सुद्धा लोकसभा निवडणुकीसाठी इच्छुक आहेत. मात्र खैरे यांनी आपणच लोकसभा लढवणार असून प्रचाराला सुरुवात देखील केली. छत्रपती संभाजीनगर लोकसभा तसा शिवसेनेचा बालेकिल्ला. गेल्या अनेक टर्मपासून शिवसेनेचा खासदार इथं निवडून येतोय, पण मागच्या लोकसभेला अगदी थोड्या मतांनी खैरे पराभूत झाले होते आणि एम I एमचे इम्तियाज जलील हे विजयी झाले होते. मागच्या वेळी अपक्ष उमेदवार हर्षवर्धन जाधव यांनी मोठं मतदान घेतल्यानं त्याचा फटका खैरे यांना बसला होता. हा पराभव अगदी काही मतांनी झाला असल्यानं भाजपच्या नेत्यांनी आपल्याला साथ दिली नव्हती असं म्हणत खैरे यांनी यावेळीही निवडणूक लढवण्यासाठी पक्षाकडे उमेदवारीची मागणी केली होती. शिवसेना फुटीमुळे खऱ्या अर्थानं संभाजीनगरच्या राजकारणात मोठी उलथापालथ झाली आहे. जिल्ह्यातले तब्बल चार आमदार आणि अनेक नेते EknathShinde यांच्या गटात गेले होते, त्यामुळे साहजिकच शिवसेनेची ताकद इथली विभागली होती आणि ठाकरे गटाची ताकद देखील कमी झाल्याचं म्हटलं होतं. तसं पाहिलं तर दानवे आणि खैरे यांच्या वादाचा मोठा इतिहासही आहे. पक्षांतर्गत वर्चस्व असेल, स्पर्धा असेल, तीव्र मतभेद असतील किंवा पक्षांतर्गत अधिकार या गोष्टीमुळे खैरे आणि दानवे यांचा वाद राज्यभरात अनेकदा गाजला. अनेकदा हा वाद सोडवण्यासाठी सेना नेत्यांना मातोश्री गाठावी लागली. अगदी अंबादास दानवे यांनी गतवेळी आपलं काम केलं नाही म्हणूनच आपला पराभव झाल्याचं आरोप हा खैरे यांनी केला होता. मात्र या दोन्ही नेत्यांची समजूत काढत पुन्हा एकदा पक्षाचं काम त्यांनी संभाजीनगरमध्ये मागच्या वर्षभरात केलं. आता मात्र लोकसभेच्या निवडणुकीला सुरुवात झाली आहे, त्यामुळे आपल्यालाही तिकीट मिळावं अशी मागणी अंबादास दानवे यांनी पक्षाकडे केली आहे. तर एकीकडे खैरेही आपल्यालाच तिकीट मिळणार असून त्यांनी नुकतंच संभाजीनगरच्या शिवसेना प्रचार कार्यालयाचं उद्घाटनही केलं. आपण एकनिष्ठ आहोत, जनतेची एकनिष्ठ आहोत आणि पक्षाशी एकनिष्ठ असा ते नारा देत आहेत. तर एकीकडे दानवे यांनीही खासदार होण्याची इच्छा व्यक्त केली आहे आणि अनेक दिवसांपासून आपल्याला व्हायचं असल्याचं ते म्हणाले.
पक्षाच्या फुटीनंतर दानवे यांना निष्ठेचं फळ म्हणून विधान परिषदेचं विरोधी पक्ष नेतेपद देण्यात आलं. त्यामुळे आपसकूच दानवे यांचं जिल्ह्यात वर्चस्व वाढलं, राज्यभरात त्यांच्या कामाचा आलेख वाढला आणि त्यामुळे त्यांची ओळखही वाढली. याच प्रसिद्धीच्या जोरावर त्यांनी लोकसभेच्या तिकिटाची पक्षाकडे मागणी केली. तसं पाहिलं तर ते एकदा गंगापूर विधानसभेसाठी उभे होते, मात्र विधानसभेला पराभव झाल्यामुळं त्यांनी विधानसभेची पुन्हा निवडणूक लढवली नाही. ते सरळ विधान परिषदेवर निवडून गेले. मात्र आता लोकसभा निवडणूक लढवण्याची त्यांची मागच्या दहा वर्षांपासूनची इच्छा असल्याचं ते म्हणतायत. दरम्यान तीन मोठ्या पक्षांनी मिळून महाविकास आघाडी स्थापन केल्यानं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा पक्ष, राष्ट्रवादी शरद पवारांचा पक्ष आणि काँग्रेस, त्यासोबतच वंचित बहुजन आघाडीचा जर सहभाग झाला तर अशावेळी एक मोठी ताकद एकूणच राज्यभरात निर्माण होऊ शकते आणि त्याचाच परिणाम संभाजीनगरच्या लोकसभेमध्ये देखील पाहायला मिळू शकतो. त्यासोबतच गतवेळी वंचित बहुजन आघाडी आणि एम I एमची युती असल्यानं मोठं मतदान इम्तियाज जलील यांना मिळालं होतं. त्यामुळेच वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीसोबत असेल तर महाविकास आघाडीचा अर्थात शिवसेनेचा इथला उमेदवार सहज निवडून येऊ शकतो असं म्हटलं जातंय. त्यामुळे इथून खैरे किंवा दानवे यांनी इच्छा व्यक्त करणं हे साहजिकच आहे. दरम्यान एकीकडे भारतीय जनता पक्षानंही या मतदारसंघात वर्चस्व पणाला लावत हा मतदारसंघ भाजपाला सुटावा असे प्रयत्न केले आहेत. मात्र EknathShinde गट आणि भाजपा यांच्यात या जागेवरून वाद असून त्यामुळेच नेमका हा मतदारसंघ कोणाला सोडण्यात येतो हे आपल्याला काही दिवसात कळेल. EknathShinde गटानं मागणी जरी केली असली तरी लोकसभेला उमेदवार कोण असेल याबाबत अद्याप तरी कोणताही निर्णय झालेला नाही. शिंदे गटाकडून पैठणचे आमदार संदीपान भुमरे हे लोकसभेसाठी इच्छुक असले तरी त्यांचाच स्वतःचा मतदारसंघ हा जालना लोकसभा मतदारसंघात येतो, त्यामुळे तो लोकसभा लढवतील की नाही याबद्दल आता तरी काही निश्चित सांगता येणार नाही. त्यामुळे EknathShinde गटानं अंबादास दानवे यांना लोकसभेची ऑफर दिल्याचंही म्हटलं जातंय. दानवे यांच्या रूपानं एक मोठा नेता शिंदे गटाला मिळू शकतो आणि मराठा आरक्षण या वादामुळे दानवे यांचा मराठा चेहरा म्हणूनही वापरता येईल अशी शिंदे गटाचा प्लॅन आहे. त्यामुळेच दानवे त्यांना हवे आहेत. भाजपानं या जागेवर तयारी केली असून नुकतंच पक्षाचे नेते केंद्रीय मंत्री अमित शहा यांची सभा देखील झाली. केंद्रीय मंत्री डॉक्टर BhagwatKarad हे इथून इच्छुक असले तरी EknathShinde गटानं या जागेचा आग्रह कायम ठेवलाय. कारण हा लोकसभा शिवसेनेचा बालेकिल्ला. बाळासाहेब ठाकरे यांनीच या शहराला संभाजीनगर हे नाव दिलं आणि त्यासोबतच धनुष्यबाण हे चिन्ह देखील EknathShinde यांच्या सेनेला मिळाल्यामुळं या लोकसभेत आपण उमेदवार द्यावा असं EknathShinde यांच्या सेनेला वाटणं साहजिकच आहे. मध्यंतरी शिंदे गटात आणि भाजपात याच जागेवरून वाद झाल्याचंही माध्यमात पाहायला मिळालं होतं. आता खैरे आणि दानवे यांच्या वादाचं पर्यवसन नेमकं काय होतं? खरोखरच नाराज होऊन दानवे हे शिंदे गटात प्रवेश करतात का आणि तिथं लोकसभा लढवतात का, की एकनिष्ठ म्हणून uddavThakre यांची साथ देतात, हे सगळं आपल्याला काही काळातच कळेल. मात्र लोकसभेचा उमेदवार म्हणून शिंदे गटानं दानवे यांना ऑफर दिली असल्याची चर्चा सध्या संभाजीनगर आणि मराठवाड्यात मोठ्या प्रमाणात होते.
त्यामुळे दानवे आता काय निर्णय घेतात हे पाहणं उत्सुकतेचं ठरेल. तुम्हाला काय वाटतं, दानवे शिंदे गटात प्रवेश करतील की ठाकरेंसोबत राहत खैरे यांचं जोमानं काम करतील, हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत राहा Kadak Baat.